शिक्षण क्षेत्रातील ताजा घडामोडी पहा फक्त के बी न्यूज टी व्ही महाराष्ट्र या चॅनलवर राज्यातील शिक्षकांची दिवाळी होणार गोड कोकण विभागाचे शिक्षक आमदार ज्ञानेश्वर मात्रे माजी शिक्षक आमदार श्रीकांत देशपांडे यांच्या पाठपुराव्याला मिळाले यश महाराष्ट्र राज्यातील सर्व शिक्षकांसाठी आम्ही दोघं आणि अन्य सगळे शिक्षक आमदार सातत्याने नऊशे सत्तर कोटी रुपयाचा निधी महाराष्ट्र सरकारने जो आपल्याला मंजूर केला होता त्याचं वितरण लवकरात लवकर लगर व्हावं याकरता मागच्या आठवड्यामध्ये आम्ही या ठिकाणी येऊन परिणामी सुद्धा भांडण करून ही फाईल मंजूर करून घेतली आणि आज निधी कुठल्याही परिस्थितीमध्ये पुण्याला गेला पाहिजे म्हणून आत्ताच आम्ही श्रीकांत देशपांडेसाहेब मराटे काका त्याचबरोबर आपले वाक्सर सर आपले साजी सर आणि सगळे या ठिकाणी आलेले शिक्षक आम्ही देवळ साहेबांची भेट घेतली आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आजच्या आज हा निधी पुणे स्तरावर गेला पाहिजे असे आग्रहाची मागणी केली त्यानुसार देशपा आदरणीय देऊळ साहेबांनी त्यांच्या असिस्टंटला बोलून घेतलं आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये हा निधी आज तिकडे पाठवा त्यांनी सांगितलं आज कुठल्याही परिस्थितीमध्ये जो काही शंभर कोटी रुपयाचा वाढीव निधी आणि रेग्युलररी एकशे अडुसष्ट कोटी रुपयांचा निधी जो आहे जो मंजूर झालेला आहे तो आज पुणे स्तरावर जाईल सर्व शिक्षकांची दिवाळी फोर्ड होईल त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही आम्ही दोघंही आणि अन्यही आमदार सातत्याने प्रयत्न करत असतात सगळ्या शिक्षकांना ही दिवाळी बोर्ड जाणार आहे आणि सगळ्या शिक्षकांच्या शंभर टक्के अनुदानित शिक्षक असतील अनुदानित शिक्षक असतील यांचा दिवाळीपूर्वी व्हावा अशी आम्ही मागणी केली होती त्याला यश आले तुम्हाला आजपासूनच दिवाळी बोर्ड झाल्याचं हरकत नाही सगळ्यांना दीपावलीच्या दिपाली शुभेच्छा शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त के बी न्यूज टीव्ही महाराष्ट्र या चॅनल